Digras येथे शंकरपटाची सांगता. नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यामध्ये दिग्रस येथे भव्य शंकरपटाची सांगता एकोणतीस मार्च रोजी झाली. या शंकरपटाचे आयोजक मनोज भाऊ खडतकर यांनी स्वर्गीय राजेंद्र खडतकर व माजी आमदार मुकुंदराव मानकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य शंकरपटाचे आयोजन केले होते. पार पडलेला शंकरपट हा तीन दिवसीय असून या शंकरपटात महाराष्ट्रातील नामवंत जोड्यांनी सहभाग सहभागी झाल्या होत्या. जवळपास पंधरा लक्ष रुपयाचे बक्षीस शंकरपटासाठी तर विविध सुविधा बाहेर गावातून आलेल्या शेतकऱ्यांकरिता करण्यात आली होती. तीन दिवसीय चाललेल्या शंकरपटाला प्रचंड प्रतिसाद नागरिकांनी दिला. यावेळी विविध अधिकारी यांनी शंकरपटाला हजेरी लावली तर बक्षीस वितरण सोहळा हा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आयोजक यांची स्तुती केली तर बैलगाडा हाकून शंकरपटाला ऊर्जा दिली. देशमुख यांनी उपस्थित दर्शकांशी संवाद साधला. या प्रसंगी मनोज भाऊ खडतकर यांनी अनिल देशमुख यांचे स्वागत केले. या प्रसंगी त्यांच्यासोबत अनुप खराडे, गणेश चन्ने, अजय लाडशे असे विविध पदाधिकारी उपस्थित होते.